मित्तल यांच्यासह कुटुंबातील सात जणांनी आत्महत्या केलेली आहे. मृतांमध्ये पत्नी, आई-वडील, दोन मुली आणि एका मुलाचा समावेश आहे. प्रवीण मित्तल हे एकेकाळी स्क्रॅपचा व्यवसाय करायचे. मित्तल यांच्याकडे एकेकाळी गाड्या, बंगले सर्व काही होतं. बँकेने फॅक्टरी सील केली आणि कुटुंबाच्या अडचणी सुरू झाल्या. प्रवीण मित्तल यांच्यावरती बँकेचं वीस कोटी रुपयांचं कर्ज असल्याची माहिती आहे. दिवस गरिबीचे सुरू झाले तसं प्रवीण मित्तल यांनी ओळख लपवून टॅक्सी चालवली. पंचकुलामध्ये प्रवीण मित्तल यांचं कुटुंब भाड्याच्या घरामध्ये राहत होतं. कुटुंबानं फारसा कुणाशीही संपर्क ठेवला नाही, ओळख लपवून ठेवली. शेवटच्या दिवशी त्यांनी सत्संग ऐकला आणि गाडीमध्ये येऊन विष प्राशन केलं. विष घेऊन सुद्धा प्रवीण मित्तल हेच जिवंत होते. नंतर त्यांचाही मृत्यू झाला. अंत्यविधीचा खर्च मामाचा मुलगा उचलेल असं सुसाईड नोटमध्ये लिहिलेलं होतं.